नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी एकशे दोन पदाची जाहिरात प्रकाशित झाली. ज्या महिलांनी या पदासाठी फॉर्म फिलअप केला आहे, ज्या महिलांनी या पदाची तयारी करत आहेत त्याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण लेक्चर आहे. मित्रांनो, या लेक्चरमधलं आपलं सहावं लेक्चर असेल. यापूर्वी आपण पाच लेक्चर अपलोड केले, तुम्ही ते पाचही लेक्चर पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक दिलेली आहे, सेपरेट प्लेलिस्ट आहे अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने तुम्ही पाचही लेक्चर पाहू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत काही महत्त्वपूर्ण असे कायदे आहेत, तर त्या कायद्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. कशा प्रकारचे कायदे तुम्हाला करणं गरजेचं आहे, सर्वात महत्त्वपूर्ण हे लेक्चर असेल. लेक्चर शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर यामध्ये आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, पोक्सो कायद्याचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे पूर्ण रूप तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मा-, माहीत असणं गरजेचं आहे. आता आपण काही महत्त्वपूर्ण या लेक्चरच्या माध्यमातून बरेचसे कायदे कव्हर केले आहेत, जे की तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तुम्हाला प्रत्येक कायद्याचं कलम पाठ करणं गरजेचं नाही किंवा प्रत्येक कायदा तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती असावं तेच गरज नाही. काही महत्त्वपूर्ण फॅक्ट्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण एक महत्त्वपूर्ण हे सहावं लेक्चर असेल. यापूर्वीच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण जे काही कायदे होते दोन तीन, तर त्या दोन तीन कायद्यावर डिटेल्समध्ये लेक्चर घेतलेत. या कायद्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक कायद्याला ओव्हरलुक करणार आहे, त्यामुळे महत्त्वपूर्ण लेक्चर आहे, शेवटपर्यंत लेक्चर पहा. तर या ठिकाणी पहा, पोक्सो कायद्याचं पूर्ण रूप काय आहे, तर डायरेक्टली याचं योग्य उत्तर मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, protects of childrens from sexual offence हा या ठिकाणी या कायद्याचं पूर्ण रूप म्हणजे P O S P O C S ओचं या ठिकाणी फुल फॉर्म असेल protects of childrens from sexual offence. हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. हा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारला जातो. बाकी तुम्हाला त्या ठिकाणी बाकी कोणत्याच गोष्टी लक्षात नाही ठेवल्या तरी चालेल, पण याचं पूर्ण रूप तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा मित्रांनो, लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, म्हणजे हा कायदा केव्हाचा आहे तर दोन हजार बारा. हे गोष्ट लक्षात तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. दोन हजार बाराचा हा कायदा आहे. तर या कायद्याचा उद्देश काय, तर लैंगिक अत्याचारापासून अठरा वर्षाखालील मुलामुलींचे संरक्षण करण्याचे या कायद्याच्या अंतर्गत या ठिकाणी तरतूद करण्यात आली. म्हणजे दोन हजार बाराला जो कायदा आला तर त्या कायद्याच्या अंतर्गत लैंगिक संरक्षण मुलांचे आणि मुलींचे, अठरा वर्षाखाली जर एखादा मुलगा असेल एखादी मुलगी असेल तर त्यांचं लैंगिक संरक्षण करण्यासंदर्भाचा जो कायदा असेल तर त्या कायद्याला पोक्सो कायदा असं म्हटलं जातं. आणि या कायद्याचा उद्देश आहे. फक्त दोन ते तीन बाबी लक्षात ठेवा. पहिला आहे याचं पूर्ण रूप, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पी ओ सी एस ओचं पूर्णरूप तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. हा कायदा केव्हाचा आहे? दोन हजार बाराचा. आणि या कायद्याचा नेमका उद्देश काय ते तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हा कायदा या ठिकाणी संपला. या बाहेरचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. दुसरा एक क्वेश्चन या ठिकाणी विचारला जाऊ शकतो, ते सुद्धा आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. जर मित्रांनो जर तुम्हाला या कायद्यासाठी किंवा टेक्निकल क्वेश्चन जे तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जे ऐंशी गुण असतील तर त्या गुणाची जर परिपूर्ण तयारी करायची असेल तर टी सी एस पॅटर्ननुसार तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. महाराष्ट्रातील संपूर्ण बुक स्टॉलवर हे तुम्हाला पुस्तक अवेलेबल असेल. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे सर्व घटक तुमचे कव्हर होतील. म्हणजे तुमचे ऐंशी गुण या पुस्तकाच्या माध्यमातून कव्हर होतील. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, अगदी बेस्ट आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे परचेस करू शकता. जर तुम्हाला हे पुस्तक घर बसल्या हवा असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा पुस्तक हे मागवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. आता या ठिकाणी दुसरा प्रश्न आपण या कायद्याच्या अंतर्गत डिस्कस करूया. दुसरा प्रश्न आहे, पोक्सो कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? आपण जे काही महत्त्वपूर्ण पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून डिस्कस केले त्याला जोडूनच या ठिकाणी दुसरा दुसरा प्रश्न आहे, पोक्सो कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? सोळा नोव्हेंबर दोन हजार बारा, चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा, त्यानंतर अठरा नोव्हेंबर दोन हजार तेरा, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. तर याचं योग्य उत्तर असेल चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा या दिवशी किंवा या रोजी या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे, त्यामुळे तुम्हाला हा पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी करण्यात आली. आता हा कायदा दोन हजार बाराचा आहे, अंमलबजावणी चौदा नोव्हेंबर दोन हजार बारा. आता सर्वात महत्त्वाचा आहे, या कायद्याच्या अंतर्गत किंवा या कायदा जरी दोन हजार बाराचा असेल तर या कायद्यामध्ये दोन हजार एकोणीसला सुधारणा करण्यात आली. दोन हजार एकोणीसला सुधारणा करण्यात आली, हा पॉईंट लक्षात ठेवा. आता सुधारणा करण्यात आल्यानंतर या कायद्यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आले किंवा कोणत्या कलमाच्या अंतर्गत बदल करण्यात आले तर कलम चार, कलम पाच, कलम सहा, कलम नऊ, कलम चौदा, कलम पंधरा, कलम चौतीस, कलम बेचाळीस आणि कलम पंचेचाळीस या कलमामध्ये कलम सुधारणा दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस सुधारणा करण्यात आली तर त्यावेळेस या ठिकाणी या कलमामध्ये बदल करण्यात आला किंवा सुधारणी करण्यात आली. या संदर्भाचा हा एक पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर या सुधारणा करण्यामागचं नेमकं कारण काय होतं तर जम्मू काश्मीर जे काही आठ वर्षाखालील बालकावर जे काही बलात्कार कुट कठुआ प्रकरण आहे तर त्या प्रकरणानुसार या ठिकाणी हा कायदा मजबूत करण्यासंदर्भातचं या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे दोन हजार एकोणीसला. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, पोक्सो कायदा अंतर्गत दोन हजार एकोणीसमध्ये खालीलपैकी कोणत्या सुधारणा करण्यात आल्या? आता यामध्ये कोणकोणत्या खालीलपैकी सुधारणा करण्यात आल्या? तर सोळा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास किमान दहा ते वीस वर्षाची शिक्षेची तरतूद बरोबर आहे. पॉईंट लक्षात ठेवा. सोळा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास दहा ते वीस वर्षाची तरतूद. त्यानंतर बारा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास आरोपीला फाशीची शिक्षा. त्यानंतर कलम चारनुसार किमान शिक्षा आता दहा वर्षे. पूर्वी जी दोन हजार बाराला हा जो कायदा अस्तित्वात आला तर त्यावेळेस ही शिक्षा सात वर्षे होती, पण दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस यामध्ये सुधारणा करण्यात आली तर त्यावेळेस ही शिक्षा दहा वर्ष करण्यात आली. म्हणजे चौथा पर्याय बरोबर आहे, म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. म्हणजे सोळा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास दहा ते वीस वर्षाची शिक्षा, बारा वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास फाशीची शिक्षा आणि कलम चारनुसार शिक्षेची तरतूद असेल तर त्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा करण्यात आलेली आहे. आता यामध्ये सुधारणा कोणकोणत्या केले? कलम सहामध्ये लैंगिक जे काही छळ असेल त्यामध्ये शिक्षित किमान वीस वर्षाची या ठिकाणी शिक्षा असेल आणि अजन्म कारावासाची शिक्षा या ठिकाणी दिलेली आहे. बारा वर्षाखालील बालकाच्या शरीरावर जर अमानुष लैंगिक क्रियेला जर मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे. यामध्ये सुधारणा केल्यानंतर म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर जर बारा वर्षाखाली जर बालकावर जर लैंगिक या ठिकाणी जर अमानुष अत्याचार केला तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा असेल. सामूहिक बलात्काराला मृत्यूदंडाची शिक्षा आहे. आणि जर तुम्हाला या कायद्याच्या अंतर्गत जर तक्रार करायची असेल तर तुम्ही पोक्सो ई बॉक्स हे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. हे सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. पोक्सो ई बॉक्स या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येते. अशा प्रकारे हा एक महत्त्वपूर्ण कायदा होता. आता त्यानंतर चौथा प्रश्न पहा, बाललैंगिक अत्याचाराचे आकलन पोक्सो कायद्याअंतर्गत कितवे प्रकरण आहे? हे शेवटचा प्रश्न आहे. पोक्सो कायद्याच्या अंतर्गत हा शेवटचा प्रश्न आहे. या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही, गॅरंटी नाही आहे. डिटेल्समध्ये तुम्ही या ठिकाणी आपण कायदा अभ्यासल्यात, महत्त्वपूर्ण सर्व पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, हे प्रकरण कितवं आहे, म्हणजे बाललैंगिक अत्याचाराचे आकलन हे प्रकरण कितवे आहे? तर हे प्रकरण तुम्हाला डायरेक्टली मी उत्तर सांगतो की हे प्रकरण हे पहिलं आहे, प्रकरण पहिले आहे. आता यामध्ये महत्त्वपूर्ण तीन प्रकरण आहेत, ते प्रकरण तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. पहिलं प्रकरण आहे बाललैंगिक अत्याचाराचे आकलन, त्यानंतर दुसरं प्रकरण आहे सर्वसमावेशक कायदा, त्यानंतर तिसरं प्रकरण आहे प्रमुख घटकाची भूमिका. हे तीन प्रकरण हे तीन प्रकरण महत्त्वपूर्ण आहेत. हे तिन्ही प्रकरण तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. हा कायदा केव्हाचा आहे? दोन हजार बाराचा. या कायद्यामध्ये केव्हा सुधारणा करण्यात आली? दोन हजार एकोणीसला. या कायद्याच्या अंतर्गत कोणकोणत्या कलमामध्ये सुधारणा करण्यात आली ते कलम लक्षात ठेवा.
त्यानंतर या कायद्यामध्ये कलम चारमध्ये काय नेमकं तरतूद करण्यात आली ती माहिती या ठिकाणी लक्षात असणं गरजेचे आहे. त्यानंतर कलम पाचमध्ये या कलम सहामध्ये या कायद्यामध्ये नेमकं काय तरतूद करण्यात आली ते लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर या कायद्याचे महत्त्वपूर्ण तीन प्रकरण कोणते आहेत त्या संदर्भाची तरतूद या ठिकाणी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न विचारला जाणार नाही आणि पोक्सो जो कायदा आहे या कायद्याचं पूर्ण रूपसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा केव्हा अस्तित्वात आला? अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एकोणीसशे छप्पनला हा कायदा अस्तित्वात आला. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा केव्हाचा आहे तर एकोणीसशे छप्पनचा आहे. आता यामध्ये सुधारणा केव्हा करण्यात आली तर यामध्ये सुधारणा करण्यात आली एकोणीसशे शहाऐंशीला. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न जर विचारलाच तर तुम्हाला एकतर तुम्हाला कायदा केव्हाचा विचारला जाऊ शकतो किंवा या कायद्यामध्ये सुधारणा केव्हा करण्यात आली एकोणीसशे शहाऐंशीला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर विचारला तर तुम्हाला या कायद्याचा उद्देशसुद्धा विचारला जाऊ शकतो. व्यापारी लैंगिक शोषणासाठी केल्या जाणाऱ्या अनैतिक व्यापाराची प्रतिबंधक करण्यासाठी किंवा व्यापारावर प्रतिबंध करण्यासाठी या ठिकाणी या कायद्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा हा कायदा आहे. या कायद्यावर तुम्हाला या बाहेरचा एकही प्रश्न विचारला जाणार नाही. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, बालकामगार प्रतिबंधक आणि नियमन अधिनियम केव्हा अस्तित्वात आला? बालकामगार प्रतिबंधक नियमन अधिनियम केव्हा अस्तित्वात आला? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एकोणीसशे शहाऐंशीचा हा कायदा आहे. म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीचा हा कायदा आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत बालकामगार प्रतिबंधक नियमन कायदा अस्तित्वात आला. तर बालकामगार म्हणजे काय, तर चौदा वर्षाखालील जर एखादा बालकामगार एखादा जर बालक काम करत असेल तर त्याला बालकामगार म्हणून संबोधलं जातं. म्हणजे बालकामगार कायद्याच्या अंतर्गत बालकामगाराची जी व्याख्या असेल तर चौदा वर्षाखालील बालक, चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध करणे या कायद्याच्या अंतर्गत असेल. म्हणजे जर पंधरा वर्षाचा एखादा जर बालक काम करत असेल तर या कायद्याच्या अंतर्गत तो दोषी असणार नाही किंवा तो ज्या रेस्टॉरंटमध्ये या ठिकाणी काम करत असेल तो या ठिकाणी दोषी असणार नाही. आता यामध्ये दुसरा एक प्रश्न निर्माण होतो की जर घरातील म्हणजे आईवडिलांनी जी कामे सांगितलेली असतात तर ती कामाच्या अंतर्गत जर एखादा जर तेरा वर्षाचा बालक असेल आणि जर तो जर घरची कामे करत असतील तर तो बालकामगार असणार नाही, हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. जर वेठबिगारी असेल किंवा कारखान्यामध्ये कुठे काम करत असेल तर तशा ठिकाणी जर चौदा वर्षाखाली जर एखादा बालक जर असेल, मजुरीवर जर कामाला जर असेल तर त्या ठिकाणी बालकामगाराच्या अंतर्गत त्या ठिकाणी नोंदणी केली जाते आणि तशा प्रकारचा गुन्हा त्या संबंधित मालकाला किंवा संबंधित ठेकेदाराला त्या ठिकाणी होऊ शकतो. या कायद्याच्या अंतर्गत एकोणीसशे शहाऐंशीचा हा कायदा आहे. तर या कायद्यामध्ये दोन हजार सोळामध्ये सुधारणा करण्यात आली. सुधारणा दोन हजार सोळामध्ये करण्यात आली. वयाची चौदा वर्ष पूर्ण झालेल्या परंतु अठरा वर्ष पूर्ण केलेली नसलेल्या असा या ठिकाणी बदल करण्यात आला. म्हणजे चौदा वर्ष पूर्ण झालेले पण अठरा वर्ष पूर्ण न केला असेल तर यामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला. म्हणजेच अठरा वर्षापूर्वी जर एखादा बालक असेल तर या ठिकाणी यामध्ये सुधारणा करण्यात आली. हे दोन्ही पॉईंट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीला ज्यावेळेस कायदा अस्तित्वात आला त्यावेळेस नेमकं वय काय होतं, त्यानंतर सुधारणानंतर म्हणजे दोन हजार सोळाला ज्यावेळेस सुधारणा करण्यात आली तर त्यावेळेस नेमकं वय काय होतं हे सुद्धा तुम्हाला पॉईंट माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, एक महत्त्वपूर्ण कायदा आहे. आता जे डी डिटेल्समध्ये आपण प्रत्येक कायदा या ठिकाणी घेत नाही, कारण का की त्यावरचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जात नाही, त्यामुळे हे आपण डिटेल्समध्ये न घेता जे डिटेल्समध्ये विच घेतलेलं आहे म्हणजे यापूर्वीचे जे आपण लेक्चर घेतले होते तर ते डिटेल्समध्ये घेतले, जेणेकरून त्यांच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. म्हणून या कायद्यावर तशा प्रकारचे प्रश्न विचारले जात नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी डिटेल डिटेल्समध्ये घेत नाही. तर या ठिकाणी पहा सातवा प्रश्न, महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा केव्हा लागू करण्यात आला? महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी कायदा केव्हा लागू करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एक ऑगस्ट दोन हजार दोन रोजी महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी कायदा लागू करण्यात आला. हा कायदा केव्हाचा आहे तर गुटखा बंदी कायदा दोन हजार दोनचा आहे आणि महाराष्ट्राने लागू कधी केला तर एक ऑगस्ट दोन हजार दोन रोजी महाराष्ट्राने गुटखा बंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्याच्या अंतर्गत दंड आहे किमान सहा महिने व कमाल तीन वर्ष. कमीत कमी आहे सहा महिने आणि जास्तीत जास्त आहे तीन वर्ष आणि कारावाससुद्धा या ठिकाणी होऊ शकतो आणि दंड असेल एक हजार रुपयाचा या ठिकाणी दंड असेल. हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर भारतीय दंडसंहिता कलम दोनशे त्र्याहत्तरनुसार पोलिसांना कारवाई करण्याचे अधिकार असतील. जे आपले पोलीस आहेत तर त्या पोलिसांना भारतीय दंडसंहिता दोनशे त्र्याहत्तरच्या अंतर्गत गुटखा बंदीच्या अंतर्गत कारवाई करू शकतात. फक्त हे तुम्ही तारीख लक्षात ठेवा, कोणती? एक ऑगस्ट दोन हजार दोन गुटखा बंदी कायदा महाराष्ट्रामध्ये केव्हा लागू झाला ती तारीख. त्यानंतर सहा महिने आणि कमाल तीन वर्ष आणि एक हजार रुपये दंड, हे तुम्हाला लक्षात नाही ठेवले तरी चालेल, पण पोलीस कारवाई करू शकतात हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, तंबाखू नियंत्रण कायदा केव्हा अस्तित्वात आला? तंबाखू नियंत्रण कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर तंबाखू नियंत्रण कायदा हा दोन हजार चारला अस्तित्वात आला. याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं तंबाखू नियंत्रण कायदा हा दोन हजार चारला अस्तित्वात आला. तर अठरा वर्षाखालील मुलांना तंबाखू विक्रीसाठी किंवा तंबाखू विक्रीसाठी या ठिकाणी बंदी आहे. हा एक महत्त्वपूर्ण पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरा आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जाहिरातीस बंदी आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यासाठी बंदी आहे. त्यानंतर चौथा पॉईंट, शैक्षणिक संस्थांच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ करण्यास विक्रीवर बंदी आहे. हे सर्व पॉईंट म्हणजे तुम्हाला तंबाखू नियंत्रण कायदा दोन हजार चारच्या उद्देशासंदर्भात किंवा या कायद्याच्या अंतर्गत कोणकोणत्या तरतूद आहे, जर तुम्हाला परीक्षेमध्ये असा विचारला प्रश्न तर या ठिकाणी हे तुम्हाला चार पॉईंट तुम्हाला परीक्षेमध्ये पर्यायामध्ये दिले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. अठरा वर्षाखालील मुलांना विक्रीसाठी बंदी, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जाहिरातीवर बंदी, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी असेल आणि शैक्षणिक संस्थांच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यासाठी बंदी असेल. अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण हा एक कायदा होता. जर तुम्हाला तुम्ही जर तयारी करत असाल चांगल्या प्रकारे, जर तुम्हाला लेक्चर जर आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. त्यानंतर प्रश्न नववा आहे, बालक न्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा या कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? बाल न्याय हक्क कायदा दोन हजार पंधराचा हा कायदा आहे, तर या कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? सतरा जानेवारी दोन हजार सोळा, अठरा जानेवारी दोन हजार अठरा, त्यानंतर पंधरा जानेवारी दोन हजार सोळा आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार सोळा. तर याचं योग्य उत्तर असेल पंधरा जानेवारी दोन हजार सोळा या रोजी या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली. आता हा कायदा, या कायद्याचं रूपांतर कोणत्या कायद्यामध्ये करण्यात आलं? तर सध्याची जी काही गुन्हे करण्याची बालकाची जी प्रवृत्ती आहे किंवा या वयाची जी मर्यादा आहे तर ती सोळा ते अठरा वयोगटातील मुलांचे प्रमाण अधिक असल्यामुळे बालन्याय संगोपन संरक्षण कायदा दोन हजार दोनच्या जागी या कायदा या ठिकाणी अस्तित्वात आला. म्हणजे दोन हजार पंधराचा जो कायदा आहे आत्ताचा, तर या कायद्याची मूळ कायदा कोणता आहे? तर दोन हजार दोनचा कायदा. कोणता कायदा आहे? तर बालन्याय संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार दोनचा आहे. तर या कायद्याच्या जागी या ठिकाणी आत्ताचा कायदा अस्तित्वात आला आणि या कायद्याची अंमलबजावणी पंधरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी करण्यात आली. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, बालन्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस लोकसभेमध्ये पारित केव्हा करण्यात आले? बालन्याय दुरुस्ती विधेयक बालन्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस हे लोकसभेमध्ये केव्हा पारित करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो चोवीस मार्च दोन हजार एकवीस रोजी हे विधेयक लोकसभेमध्ये पारित करण्यात आलं. चोवीस मार्च दोन हजार एकवीस रोजी राज्यसभेमध्ये अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी पारित करण्यात आलं. आता या कायद्याच्या अंतर्गत गंभीर गुन्हा जर असेल, यामध्ये सुधारणा का करण्यात आली किंवा हा कायद्यामध्ये सुधारणा का करण्यात आली किंवा किंवा हे विधेयक दोन हजार एकवीसला का सादर करण्यात आलं? तर यामध्ये जर गंभीर गुन्हा असेल तर सात वर्षापेक्षा जास्त कारावासाची शिक्षा देण्यासंदर्भाची तरतूद या दोन हजार एकवीसच्या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर भारतीय दंडसंहितेच्या इतर कोणत्याही कायद्यानुसार तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची जर तरतूद असलेले सर्व गुन्हे या कायद्याच्या अंतर्गत आता गंभीर गुन्हे म्हणून गो नोंदवले जाणार आहेत. जे काही विधेयक दोन हजार एकवीसला मांडलेलं आहे तर त्यामध्ये अशा प्रकारची सुधारणा करण्यात आली. त्यानंतर दुसरी सुधारणा सुधारणा करण्यात आली. तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद असलेल्या दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा होता. म्हणजेच दोन हजार पंधराचा जो कायदा होता तर त्यामध्ये तीन ते सात वर्षाची जी शिक्षा होती तर तो दखलपात्र होता, दखलपात्र गुन्हा होता, त्यासोबतच अजामीन होता. पण आता दोन हजार एकवीसला जे विधेयक मांडलं तर ते विधेयक चोवीस मार्च दोन हजार एकवीसला लोकसभेने मंजुरी दिली, अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीसला राज्यसभेने मंजुरी दिली. यानुसार या नवीन विधेयकानुसार हा गुन्हा अदाखलपत्र अदखलपात्र या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा एक सर्वात महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. यामध्ये सात वर्षापेक्षा जास्त कारावास शिक्षा करण्यात आली, अदाखलपात्र गुन्हा करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे काही महत्त्वपूर्ण कायदे होते जे की तुम्हाला परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स देऊन जाणारे सर्व कायदे होते. या कायद्यावर आपण डिटेल्समध्ये लेक्चर पाहिले. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही मुंबई महानगरपालिकेचा जर निरीक्षक या पदासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल, जर तुम्हाला जर कायद्याचा प्रश्नसंच हवा असेल तर एकशे नव्याण्णव रुपये पे करून तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार प्रश्नसंच बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला संपर्क करा. जर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जर टेस्ट सिरीज जर हवे असेल, नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जरी काही प्रश्न असतील, जर विचारायचा असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण प्रकरण या ठिकाणी आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळे तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.